एका राजाच्या घरी एक साधू आला. राजाला मूल नव्हते. साधू म्हणाला, तुला मूल नाही म्हणून तू झुरतोस. मी तुझ्या बायकोला औषध दिले तर तिला जुळे मुलगे होतील. त्यातला एक मुलगा तू मला द्यायचे कबूल केलेस तरच मी तिला ते औषध देईन. राज्याला वारस हवा म्हणून राजाने ती अट मान्य केली. साधूने औषध दिले आणि तो निघून गेला. त्याने सांगितल्याप्रमाणे राणीला खरोखरच जुळे मुलगे झाले. साधू येऊन एक मूल घेऊन जाणार म्हणून राजा राणींना नेहमी काळजी वाटे. पण 1, 2, 3, 4, 5 झाली तरी तो आला नाही. त्यांना वाटले की साधू मेला असावा. मुलगे वाढू लागले. राजाने त्यांना शिकवायला शिक्षक ठेवले. मुलगे भराभर शिकू लागले. लिहिणे, वाचणे, कला, घोड्यावर बसणे, तिरंदाजी करणे या साऱ्या गोष्टीत ते प्रवीण झाले. दोघेही मुलगे फार देखणे होते. लोकांचे त्यांच्यावर फार प्रेम होते. एक दिवस तो साधू राजाच्या दारात येऊन उभा राहिला. आईबापांना फार दुःख झाले. दोघे मुलगे सारखेच प्यारे होते. वाड्यातले नोकर हळहळले, पण राजपुत्र समजूतदार होते. प्रत्येकजण मी जातो असे म्हणू लागला. मोठा म्हणाला, तू माझ्यानंतर जन्मलास तर तू आईचा लाडका, तू इथे राहा, मी जातो. धाकटा म्हणाला, तू मोठा, तू बाबांचा लाडका, तू राहा, मी जातो. राणीचा पदर रडून भिजला. अखेर मोठ्याला त्यांनी जायला परवानगी दिली. पण जाण्यापूर्वी राजपुत्राने आपल्या हाताने अंगणात एक झाड लावले. तो म्हणाला, हे झाड हिरवे आहे तोवर मी जिवंत आहे असे समजा. त्याचा काही भाग सुकला तर मी आजारी आहे असे समजा. ते सारेच सुकले तर मी मेलो म्हणून समजा. आईबापांची मिठी सोडवून राजपुत्र साधूबरोबर बाहेर पडला. राजपुत्र साधूबरोबर जात असताना त्याला एक कुत्रे आणि तिची पिल्ले दिसली. एक पिल्लू आईला म्हणाले, आई किती सुंदर माणूस आहे हा, राजाचा मुलगाच दिसतोय, मी जातो त्याच्याबरोबर. जा, आई म्हणाली. ते पिल्लू राजपुत्राजवळ आले. त्याला घेऊन राजपुत्र चालू लागला. पुढे गेल्यावर एका झाडावरच्या ससाण्याच्या पिल्ल्याने त्याला पाहिले. तेही आपल्या आईला तसेच म्हणाले. त्याची आईही त्याला राजपुत्राबरोबर जा असे म्हणाली. ते राजपुत्राच्या खांद्यावर येऊन बसले. त्यालाही घेऊन राजपुत्र साधूबरोबर त्याच्या झोपडीत गेला. साधू म्हणाला, तुझे काम रानातून माझ्यासाठी पूजेची फुले घेऊन यायची. तू झाडाची फळे खा, नदीचे पाणी पी, वाटेल तिथे जा, पण उत्तरेला जाऊ नको, मरशील. राजपुत्र मग रोज फुले आणायला हिंडायचा.
बरोबर कुत्र्याचे पोर आणि ससाण्याचे पिल्लू पण असायचे. तो रानात सगळीकडे हिंडायचा. उत्तरेला मात्र जायचा नाही. एकदा रानात त्याला एक हरिण दिसले. राजपुत्राला त्याची शिकार करावीशी वाटली. त्याने हरणाचा पाठलाग केला. हरिण उत्तरेला पळाले. राजपुत्रही भान विसरून त्याच्या मागे धावला. हरिण दिसेनासे झाले. पण राजपुत्राला एक वाडा दिसला. तो आत गेला. तिथे एक अत्यंत सुंदर स्त्री बसली होती. ती म्हणाली, ये राजपुत्रा ये, आपण द्यूत खेळूया. तो तयार झाला. खेळ सुरू होण्यापूर्वी ती म्हणाली, जर तू हरलास तर तू कुत्र्याचे पिल्लू मला द्यायचेस. मी हरले तर तसेच सुंदर पिल्लू मी तुला देईन. डाव सुरू झाला. राजपुत्र हरला. तिने त्याचे कुत्र्याचे पिल्लू काढून घेतले. दुसऱ्या डावाला ससाण्याचे पिल्लू पणाला लावले गेले. राजपुत्र हरला तेव्हा तेही तिने घेतले. राजपुत्र म्हणाला, तिसरा डाव खेळू. तेव्हा ती म्हणाली, तू हरलास तर तू स्वतःला माझ्या स्वाधीन करायचीस. तुझे मी वाटेल ते करीन. डाव सुरू झाला. राजपुत्र हरला. तिने त्याला एका बळदात टाकले आणि वर फळी टाकली. इकडे राजपुत्राच्या घरच्या अंगणातल्या झाडाची काही पाने वटली. तेव्हा त्याच्या भावाने ओळखले की आपल्या भावाच्या जीवाला धोका उत्पन्न झाला आहे. त्याला संकटातून मुक्त करण्यासाठी आपण जायचे असे त्याने ठरवले. दारात त्यानेही एक झाड लावले. मोठ्याने जाताना सांगितले. तेच या झाडाबद्दल देखील आईबापांना सांगून त्याने घर सोडले. घोड्यावर बसून तो निघाला. वाटेत त्याला ती कुत्री आणि तिचे पिल्लू दिसले. ते म्हणाले, तुझ्या भावाने माझ्या भावाला नेले तसे तू मला घेऊन चल. राजपुत्राने ते पिल्लू घेतले आणि तो पुढे चालू लागला. झाडावरचे ससाण्याचे दुसऱ्या पिल्लाने त्याला हटकले आणि ते म्हणाले, तुझ्या भावाने माझ्या भावाला नेले तसे तू मला घेऊन चल. राजपुत्राने ससाण्याला घेतले. घोडा पुढे चालला होता. कुठे जायचे ते राजपुत्राला माहीत नव्हते. अखेर तो एका जंगलात शिरला. तिथे त्याला एक पर्णकुटी दिसली. तिथे तो आत गेला. आत कोणीच नव्हते. घोड्याला चरायला सोडून राजपुत्र झोपडीत गेला आणि विसावा घेत बसला. संध्याकाळी साधू आला. राजपुत्राने त्याला ओळखले, पण भाऊ त्यांच्याबरोबर नव्हता. राजपुत्राने विचारायच्या आतच साधू त्याला म्हणाला, तू आलास ते बरे झाले. तुझ्या भावाला मी उत्तरेकडे जाऊ नको म्हणून सांगितले होते. तिथे गेलास तर तुझ्यावर प्राणांतिक संकट कोसळेल असेही सांगितले होते. पण त्याने माझे ऐकलेले दिसत नाही. उत्तरेकडच्या राक्षसिनीच्या तावडीत तो सापडलेला दिसतो. तिथून त्याची सुटका व्हायची आता आशाच नको. आत्तापर्यंत तिने त्याचा फडशाही पाडला असेल. हे ऐकल्यावर धाकटा राजपुत्र लगेच उत्तरेकडे जायला निघाला.
त्याला एक हरिण दिसले. राजपुत्राने त्याला बाण मारला. ते हरिण पळाले आणि एका वाड्यात शिरले. राजपुत्र देखील त्याच्या मागोमाग त्या वाड्यात गेला. तिथे तीच ती सुंदर स्त्री म्हणजे राक्षसीण दुधाचा पट घेऊन बसली होती. ये राजपुत्रा, आपण दूध खेळूया. तू हरलास तर कुत्र्याचे पिल्लू मला द्यायचे, मी हरले तर तसलेच पिल्लू मी तुला द्यायचे. डाव सुरू झाला. राजपुत्र जिंकला. आता त्याच्याजवळ दोन कुत्र्याची पिल्ले झाली. दुसरा डाव सुरू झाला. तोही राजपुत्राने जिंकला. ठरल्याप्रमाणे तिने त्याला ससाण्याची पिल्लू दिले. तिसरा डाव देखील राजपुत्राने जिंकला. या डावाची अट अशी होती की तो जिंकला तर त्याच्यासारखा हुबेहूब दिसणारा माणूस तिने त्याला द्यायचा. पण ती आढेवेढे घेऊ लागली. तुझ्यासारखा माणूस मिळणे अशक्य आहे असे म्हणाली. पण राजपुत्राने हेका धरला. तिने त्याचा भाऊ बळदातून काढून त्याच्या पुढे आणून उभा केला. भाऊ भाऊ कडकडून भेटले. त्या भेटीचा आनंद अपूर्व होता. राक्षसीण म्हणाली, मला मारू नकोस. मी तुला तुझ्या मोठ्या भावाचे प्राण वाचवायची युक्ती सांगते. तो साधू कालीचा भक्त आहे. तिची तो रोज पूजा करतो. कालीचे मंदिर इथून जवळच आहे. साधू शाक्त आहे. भूताप्रेतांशी संपर्क साधून तो परिपूर्ण शक्ती मिळवण्याची साधना करतो आहे. त्याने अगोदरच 6 माणसांचे कालीला बळी दिले आहेत. त्यांच्या कवट्या मंदिरातल्या कोनाड्यातच आहेत. सातवा बळी दिला की साधूची परिपूर्णतेची साधना पूर्ण होईल. तुझा भाऊच तो सातवा बळी नेमलेला आहे. तू आत्ताच्या आत्ता त्या मंदिरात जा आणि खात्री करून घे. मग ते दोघे भाऊ घोड्यावर बसून बरोबर दोन्ही कुत्रे आणि ससाने घेऊन कालीच्या मंदिरात गेले. तिथे कोनाड्यात ते 6 कवट्या होत्या. मोठा राजपुत्र आत गेल्यावर ते कवटे एकदम मोठ्याने हसले. तुम्ही का हसता असे विचारल्यावर एका कवटीने पुढाकार घेतला. ती म्हणाली, राजपुत्रा, आता साधूची तपश्चर्या पुरी होत आली आहे. लवकरच तुला या मंदिरात आणून तो तुझी मुंडकी उडवील आणि मग तू आमच्यात येऊन बसशील. पण एक उपाय आहे, तो तू केलास तर तू पण सुटशील आणि आमचा पण उद्धार करशील. काय तो उपाय सांगा, मी जरूर तो करीन. राजपुत्र म्हणाला, तो साधू तुला इथे तुझी मान कापण्यासाठी आणेल. तेव्हा तो तुला देवीसमोर साष्टांग नमस्कार घालायला सांगेल. तू लोटांगण घातलेस की तो तुझी मान उडवेल. पण तू लोटांगण घालू नकोस. त्याला सांग की मी राजपुत्र असल्यामुळे मला कुणाला नमस्कार करायची सवय नाही. लोटांगण कसे घालतात ते तुम्ही मला स्वतः घालून दाखवा, म्हणजे मी तसे करीन. साधू तुला लोटांगण कसे घालायचे ते दाखवील.
तो जमिनीवर पालथा पडला की तलवार घे आणि त्याची मान उडव. तो मेला की त्याचे व्रत अपुरे राहील. मग आम्ही फिरून जिवंत होऊ. मोठ्या राजपुत्राने कवट्यांचा सल्ला ध्यानात ठेवला आणि तो भावाला घेऊन साधूच्या झोपडीत आला. काही दिवसांनी साधूची तपश्चर्या पूर्ण झाली. बलिदान फक्त उरले. तो मोठ्याला म्हणाला, माझ्याबरोबर कालीमातेच्या मंदिरात चल. तिथे का जायचे हे त्याने मुळीच सांगितले नाही. दोघे राजपुत्र निघाले. धाकट्याला साधूने मंदिरात येऊ दिले नाही. मोठा आत गेल्यावर साधूने त्याला देवीपुढे लोटांगण घालायला सांगितले. राजपुत्र म्हणाला, राजाने कुणाला लोटांगण घालायचे नसते. तेव्हा मला ते कसे घालतात ते माहीत नाही. तुम्ही दाखवले तर घालीन. साधू देवीसमोर आडवा पडला. त्याबरोबर राजपुत्राने त्याचे डोके तलवारीने धडापासून वेगळे केले. देवळातल्या कवट्या खदखदे हसल्या. देवी प्रसन्न झाली. साधूला शक्तिसंपन्नतेचा जो वर मिळायचा तो राजपुत्राला कालीने दिला. राजपुत्र परिपूर्ण झाला. त्या कवट्यांची फिरून जिवंत माणसे झाली. त्यांनी राजपुत्राला आशीर्वाद दिले. मग ते दोघे भाऊ आपल्या कुत्र्या सस्यांसकट घोड्यावर बसून आपल्या घरी गेले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.